घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यूटीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर श्री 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 एक हजार आठ महामंडलेश्वर विद्यानंदगिरी उर्फ विक्की गुरु यांना बहाल झाला महामंडलेश्वर पदवीचा बहुमान उल्हासनगरमध्ये पार पडला आंतरराष्ट्रीय किन्ना आखाडा पट्टा अभिषेक महोत्सव आचार्य लक्ष्मी त्रिपाठी व नीता केणे गुरु प्रमुख उपस्थितीत उल्हासनगर कॅम्प चार येथील बाबा प्राईम हॉलमध्ये पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय किन्ना आखाडा महामंडलेश्वर पट्टा अभिषेक महोत्सवात एक ऐतिहासिक सोहळा अनुभवण्यास मिळाला या सोहळ्यात मारळ येथील विक्की गुरु यांना श्री, श्री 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 एक हजार आठ महामंडलेश्वर विद्यानंदगिरी ही प्रतिष्ठित पदवी बहाल करण्यात आली त्यांच्या धार्मिक सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाची दखल घेत त्यांना हा बहुमान देण्यात आला या भव्य सोहळ्याला आंतरराष्ट्रीय किन्ना आखाड्याच्या प्रमुख आचार्य महामंडलेश्वर श्री लक्ष्मी त्रिपाठी आणि नीता केणे गुरु यांची प्रमुख उपस्थिती लाभली राज्याच्या विविध भागांतून आलेल्या किन्ना समाज मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभाग घेतला समारंभात पट्टा अभिषेक विधी महाप्रसाद आणि कलशयात्रा अशा विविध धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलं कलशयात्रेच्या मिरवणुकीने उल्हासनगर शहरात उत्सवाचं आणि आध्यात्मिकतेचं वातावरण पसरलं या प्रसंगी उपस्थित तृतीयपंथी नेत्यांनी सांगितले की तृतीयपंथी समाज आज आपली वेगळी ओळख जपात सनातन धर्माच्या धार्मिक परंपरेत सक्रिय सहभाग नोंदवत आहे अनेक दशकांपासून उपेक्षा झेललेल्या समाजाती समाज या समाजातील व्यक्ती आता संघटित होत असून धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात आपला हक्क मिळवण्यासाठी पुढे येत आहेत महामंडलेश्वर विद्या नंदगिरी यांचा जीवनप्रवास आणि संघर्ष हा प्रेरणादायी आहे त्यांनी सामाजिक कार्यातून अनेक गरजू आणि उपेक्षित वर्गासाठी काम केलं असून धर्म शिक्षण आणि समाजसेवा या तिन्ही क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय योगदान दिलं आहे हा सोहळा म्हणजे केवळ एक पदवी प्रदान कार्यक्रम नव्हे तर तृतीयपंथी समाजाच्या आत्मसन्मानाचा आणि धार्मिक क्षेत्रातील सशक्त अस्तित्वाचा एक मोठा टप्पा ठरला आहे आजपासून या क्षणापासून आमची ध्वजा त्यांना आहे ते धर्माचं कार्य पुढे करणार विद्यानंदगिरी आणि आपला आश्रम गौशाला सत्य सनातनचा प्रचार प्रसार आणि मंदिराचं सर्व काय हे बघणार आपल्या उल्हासनगर कल्याण विठ्ठलवाडी क्षेत्रात नारायण पार्वती पते फते वेगळं वेगळं किन्नराखाडा नाही आहे बघा ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड चांगल्या रीतीने स्थापित केलं आहे महाराष्ट्र शासननी देवेंद्र फडणवीसनी आम्हाला सर्व शहरामध्ये कम्युनिटी सेंटर व्हायला पाहिजे वनश वन स्टॉप सेंटर असायला पाहिजे डॉक्युमेंटेशनसाठी एज्युकेशन शेल्टर या सर्व विषयावर सरकार काम करायला पाहिजे आणि ॲक्सेस टू क्वालिटी हेल्थ सर्व्हिसेससाठी पण सरकारला पाऊल उचललायला पाहिजे आम्ही ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्ड जे ट्रान्सजेंडरांसाठी बनलेलं आहे त्यांना आवाहन करत आहोत की तुम्ही हे कार्य सरकारकडून आमच्यासाठी करून घ्यावे आणि आम्हाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबरोबर विश्वास आहे ते सनातनचा ध्वज घेऊन पुढं चाललेले आहेत आमचा पूर्ण किन्न रखाडा त्यांच्याबरोबर पाठिंबा आहे बोला नमः पार्वती पते हर हर महादेव हा हिंदू सनातन धर्माच्या प्रचारासाठी प्रसारासाठी आहे आणि आंतरराष्ट्रीय किन्नराखाड्याला पूर्ण विश्वास आहे की विद्यानंदगिरीजी महामंडलेश्वर या पदाचा आणि महंत जी महंत पदाचा मान राखत हिंदू सनातन धर्माचा प्रचार प्रसार करतील आज आंतरराष्ट्रीय किन्नराखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर यांच्या नेतृत्वाखाली सोबतच विद्यानंदगिरी यांच्या गुरु नीताजी केने यांच्या नेतृत्वाखाली सोबत बबलूजी आणि त्यांच्या सर्व परिवाराने हा सुंदर असा पट्टाभिषेकाचा कार्यक्रम करून विद्यानंदगिरी यांना महामंडलेश्वर आणि मोहिनीनंदगिरी यांना महंतपदावर विराजित केलं आहे त्यांनी हिंदू सनातन धर्माचं कार्य करावं असा सर्वस्वी आम्हास विश्वास आहे आणि यापुढेही त्यांच्याकडून हिंदू सनातन धर्मासाठी कार्य व्हावं यासाठी तुमच्या सर्वांच्याही सोबतीची गरज आहे तर तुम्ही सर्वांनीही हिंदू सनातन धर्माच्या प्रचारासाठी आंतरराष्ट्रीय किनर आखाड्याच्या महामंडलेश्वर विद्यानंदगिरी आणि मोहिनी नंदगिरी यांना साथ द्यायची आहे आज आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी यांचा आशीर्वाद तर सोबत आहेच सोबतच हवी आहे तुमच्या सर्वांची हिंदुत्वाची साथ जय श्री महाकाल हर हर महादेव मी महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी नंदगिरी श्री महाकाल मी विद्यानंदगिरी एक हजार आठ श्री श्री मी उल्हासनगर महाराळगावमध्ये राहते आणि आज जो काय कार्यक्रम झालेला आहे ती मी सनातन धर्मासाठी चांगल्या कामासाठी एक माझं मंदिर आहे आणि आश्रम आहे गौशाळा पण करणार आहे आणि ह्या किन्नर समाजासाठी किनर, किनर आखाड्यासाठी मी पुढे होऊन प्रत्येक कामं करणार आहे जय श्री महाकाल नमो नारायण ओळख घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यूटी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल ऐकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर